जर तुम्ही नवीन sevekari असाल, म्हणजे नुकतीच स्वामी सेवा करणे सुरू केली असेल तर तुम्ही ह्या गोष्टी फक्त स्वामी सेवेमध्ये करा. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी सात वाजून तीस मिनिटे वाजता किंवा संध्याकाळीची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचे अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज तीन अध्याय वाचावेत, कारण त्यात एकवीस अध्याय असतात, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यात अध्याय पूर्ण होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करता येईल. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा tarak mantra म्हणावा. tarak mantra म्हणून झाल्यानंतर आपण shri Swami samarth ह्या नामाचे अकरा माळी जप करावा. हे न चुकता रोज करावे. वरील सांगितलेल्या तीनही गोष्टी झाल्याच पाहिजेत अशी सवय करा. आपण जिथे देवघरात बसतो त्या ठिकाणी देवाजवळ सर्वप्रथम दिवा लावावा व अगरबत्ती लावावी, जेणेकरून वातावरण प्रसन्न होऊन जाते व आपण स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करू शकाल. तसेच एका ग्लासमध्ये पाणी ठेवावे आणि आपली पूजा झाल्यानंतर आपण ते पाणी सर्व घरातल्या लोकांना द्यावे. तसेच अगरबत्तीचा रक्षा आपण व आपल्या घरातील लोकांना लावावी. अशा प्रकारे तुम्ही दररोज स्वामींची पूजा करावी. आपल्या स्वामींच्या पूजनाचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून आपण दररोजच्या सेवेमध्ये ह्या तीन गोष्टी नक्की करा. तुमच्यावरती स्वामी नक्की प्रसन्न होतील.